तर नमस्कार पब्लिक, गुड मॉर्निंग, जय शिवराय भावांनो. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आत्ताच आपल्या मित्रांनी गावाकडून लसूण आणला. आता हा जरा मित्रांनो लसूण वेगळा आहे, तर लाल लसूण आहे. तुम्हाला घरी गेल्यावर जरा दाखवतो. तर हा जरा लाल लसूण आहे. तर आत्ता आपण आलोय, डबे द्यायला आलो होतो. तर जरा आजचा ब्लॉग म्हणलं शूट करावं, तर खतरनाक ब्लॉग असणार. जरा जरा लसूण आणलेला आहे मित्रांनी तर गावाकडून. तर चला, आपल्या अजून बरीचशी कामं राहील, तर चला. तर आता आपण डबे लावूया, डबे लावूया. पहिले डबे आहेत आपले लावायचे. चहा पण पिऊन झाला आपला, सुरू के पिऊ. तर हे डबे लावून घेऊया आपण पटक दिशेने मित्रांनो. लय आवाज गरम तर इतकं होत आहे, जरा आभाळ पण. तर मित्रांनो, आपण आता चाललोय पेट्रोल टाकाय. पहिले पेट्रोल टाकूया गाडीत, कारण पेट्रोल गाडीतलं पूर्णपणे संपलंय. फटाक दिशेने पेट्रोल टाकूया, त्यानंतर आपलं काम आपण असं. कारण आता आलोय डबे न्यायला, तर डबे गोळा करायला आलोय. बस डबे गोळा करून घेऊया, कारण डबे नेल्याशिवाय आपल्याला संध्याकाळी डबे द्यायला नाही येत. तर आता आपण डबे घेऊया, म्हणजे पेट्रोल टाकूया. पेट्रोल टाकून झालं, यानंतर एक एक कामं करूया. तर समोरचा व्ह्यू बघू शकताय कसा आहे आजचा. तर आपण आता आलोय पेट्रोल टाकायला. तर आपलं पेट्रोल टाकून झालेलं आहे. तर आपण आता पेट्रोल टाकून झाले, तर गाडीत जरा पाणी, म्हणजे पाणी होते काय म्हणते, पेट्रोल टाकून झालंय आपलं. तर आता आपण पहिले डबे घेऊया, डबे गोळा करायला आलोय आपण. तर आता आपण चाललो मित्रांनो डबे द्यायला. तर हे डबे घेतलेत. तर आज डब्यांची ऑर्डर जास्त होती, त्यामुळं डबे द्यायला चाललोय आपण.
तर मित्रांनो, आता आपले डबे बऱ्यापैकी झालेले आहेत देऊन. आता सिंहगड कॅम्पसचे तर समोरून गाडी येत आहे खतरनाकवाली. तर डबे देऊन झालेले आहेत आपले तर एक साईडचे. त्यात पावसाचं वातावरण तर इतकं डेंजर झालं आहे, त्यात विजा गडगडायला लागलेत, विजान बिजान, पाऊस बारीक बारीक यायला लागलाय. तर पाऊस तर येणार आहे रात्रीचा, जोरात येणार आहे पाऊस. तर आपले एक साईडचे डबे देऊन झालेत. आता आपण चाललोय, दोन डबे मोकळे आणाय गेलो होतो दत्तनगरला मित्रांनो. तर ते आपले डबे घेतलेत. तर आता भरपूर रात्र झालेली आहे, तर वाजलेत आता 9. तर आपल्याला अजून अर्धा तास लागेल डबे द्यायला. तर कारण कसं आहे माहिती आहे का, आज जरा पोलीस भरतीच्या इकडे गेलो होतो, अकॅडमीला गेलो होतो. म्हटलं जरा घरची म्हणली पोलीस भरतीचा क्लास लाव, अकॅडमी लाव. तर म्हणून आता अकॅडमी लावायला गेलो होतो मगाशी. तर बघूया आता पुढच्या 6 महिन्यात रिझल्ट काय येतोय आपला पोलीस भरतीचा. प्रयत्न तर आपण करतोय मित्रांनो. तर आता कसं आहे माहिती आहे का, मी जरा वायबल होती गाडी माझी जरा. तर बघूया काय होतंय. प्रयत्न तर चालूच आहेत सगळीकडे. प्रयत्न कधी कमी पडायचा नाही आयुष्यात. जोवर आपले दिवस येत नाहीत ना भावांनो, जोवर आपले दिवस येत तर टॉपला जाण्याचा प्रयत्न करायचा.